नमस्कार. महर्षी नारद सांगतात कोणत्या पुत्राचा मृत्यू वडिलांच्या आधी होतो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि ही कथा तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की कळवा. तसेच आपल्या मित्रमंडळींना शेअर करा. चला तर, कोणत्या पुत्राचा मृत्यू वडिलांच्या आधी होतो? आजच्या कथेच्या माध्यमातून आपण सर्वजण जाणून घेऊया की कोणत्या पुत्राचा मृत्यू आई वडिलांच्या आधी होतो आणि हे कोणत्या पापामुळे घडते. प्रिय श्रोते हो, अशी घटना अनेकदा आपल्याला पाहायला आणि ऐकायला मिळतात. ही एखाद्या वडिलांसमोर त्यांच्या तरुण मुलाचा मृत्यू होतो आणि काही दुष्ट मुले आपल्या आईवडिलांचा खूप छळ करतात, त्यांच्याशी शत्रूसारखे वागतात. शेवटी असे का घडते? चला तर मग या एका अत्यंत सुंदर कथेच्या माध्यमातून जाणून घेऊया की वडिलांच्या आधी मुलाचा मृत्यू का होतो आणि हे दारुण दुःख वडिलांना का सहन करावे लागते. एकदा देवलोकात अग्नी, वरुण, बृहस्पती, शुक्र, यम इत्यादी सर्व देवता उपस्थित होत्या आणि त्यांच्यामध्ये काही ज्ञानचर्चा सुरू होती. काही देवता प्रश्न विचारत होत्या आणि ज्यांना त्या प्रश्नाचे उत्तर माहीत होते ते उत्तर देत होते. जेव्हा अग्निदेवांची पाळी आली तेव्हा त्यांनी देवतांना प्रश्न विचारला, हे देवतागण, माझा प्रश्न असा आहे की अशी कोणती संतान आहे जिचा मृत्यू आई वडिलांच्या डोळ्यात देखत होतो? आणि माझा दुसरा प्रश्न असा आहे की कोणत्या प्रकारचे पुत्र आपल्या आईवडिलांचा छळ करतात, म्हणजेच त्यांना दारुण दुःख देतात? अग्निदेवांचा प्रश्न ऐकून सर्व देवता आपापसात विचार विनिमय करू लागल्या आणि खोल विचारात पडल्या. प्रिय श्रोते हो, ज्या वडिलांच्या डोळ्या देखतच त्यांच्या तरुण मुलाचा मृत्यू होतो त्या वडिलांच्या हृदयाला किती दुःख होत असेल. विधीच्या विधानानुसार तर असे व्हायला हवे की आधी वडिलांचा मृत्यू व्हावा आणि मुलाने वडिलांवर अंत्यसंस्कार करावेत.
पण अनेकदा दुर्दैवाने वडिलांना आपल्या त्याच हातांनी मुलांवर अंत्यसंस्कार करावे लागतात, ज्या हातांनी त्यांनी मुलाला लहानाचे मोठे केले असते. अशा परिस्थितीत एका पित्याला जिवंतपणीच मृत्यूसम दुःख सहन करावे लागते. अनेकदा काही मुले आपल्या आई वडिलांशी शत्रूसारखे वागतात, त्यांना मारहाण करतात, त्यांची काळजी घेत नाही, त्यांना एकटे सोडतात. प्रिय श्रोते हो, देवलोकात अग्निदेवांच्या प्रश्नावर चर्चा सुरू होती. कोणालाही समजत नव्हते की शेवटी असे का घडते. प्रश्न खूप महत्त्वाचा होता. तेव्हाच त्या सभेत नारदजींचे आगमन होते. सर्व देवतांनी उभे राहून नारदजींना अभिवादन केले आणि त्यानंतर आपापल्या जागी स्थानापन्न झाले. मग नारदजींनी विचारले, हे देवतागण, तुमच्यामध्ये कोणत्या विषयावर चर्चा चालू आहे? कोणत्या प्रश्नामुळे तुम्ही सर्वजण इतके व्याकुळ झाला आहात? तेव्हा अग्निदेव उभे राहून म्हणाले, हे वीणाधारी, अशी कोणती संतान आहे जिचा मृत्यू आई वडिलांच्या डोळ्यात देखत होतो? आणि आमचा दुसरा प्रश्न असा आहे की कोणत्या प्रकारचे पुत्र आपल्या आई वडिलांचा छळ करतात आणि त्यांना दारुण दुःख देतात? अग्निदेवांचा प्रश्न ऐकून देवर्षी नारद म्हणाले, हे देवतागण, प्रश्न अतिशय उत्तम आहे आणि याचे उत्तर प्रत्येक मनुष्याने ऐकलेच पाहिजे. नारदजी म्हणाले, हे देवतागण, मनुष्याचे जीवन त्याच्या पूर्वजन्मावर आधारित असते आणि हे देखील गरजेचे नाही की त्याचे संपूर्ण जीवनच मागच्या जन्मावर आधारित असेल, पण मागच्या जन्मातील काही कर्मे अशी असतात ज्यांचा हिशोब मनुष्याला पुढच्या जन्मात पूर्ण करावा लागतो. नारदजींनी पुढे समजावून सांगितले की कर्म तीन प्रकारचे असतात. पहिले कर्म Sanchit karm, हा मागच्या जन्मातील कर्माचा संग्रह असतो. दुसरे कर्म Prarbdh Karm, जे कर्म फळ देण्यासाठी तयार आहेत. आणि तिसरे कर्म Kriyaman Karm, जे आपण वर्तमानात करतो. यातून संचित कर्माचा प्रभाव दीर्घकालीन असतो. मृत्यूनंतर भौतिक शरीर नष्ट होते, पण सूक्ष्म शरीर कर्मासोबत प्रवास करते. आपले नातेवाईकही कर्माचा हिशोब चुकता करण्यासाठी वेगवेगळ्या रूपात आपल्या आयुष्यात येतात. आता कथा ऐकूया. देवर्षी नारदजींनी एक कथा सांगितली. प्राचीन काळी एका गावात एक शेतकरी राहत होता. त्याला दोन बायका होत्या. पहिल्या पत्नीपासून त्याला एक मुलगा होता, ज्याचे नाव नकुल होते. काही काळानंतर पहिल्या पत्नीचा मृत्यू झाला. शेतकऱ्याने दुसरे लग्न केले आणि दुसऱ्या पत्नीपासून एक मुलगा झाला. दुर्दैवाने दुसरी पत्नी आणि शेतकरी दोघांचाही मृत्यू झाला. नकुल म्हणजे मोठा भाऊ आपल्या सावत्र लहान भावाचा सांभाळ खूप प्रेमाने करू लागला. काळ लोटला, नकुलचे लग्न झाले. एके दिवशी लहान भाऊ खूप आजारी पडला. नकुलने त्याच्या उपचारावर खूप धन खर्च केले, पण त्याची तब्येत बिघडतच गेली. नकुलच्या पत्नीने सल्ला दिला की जर लहान भाऊ मेला तर सर्व संपत्ती त्याचीच होईल आणि उपचाराचा खर्चही वाचेल. नकुल पैशाच्या लोभाला बळी पडला. त्याने एका वैद्याला 500 सुवर्ण मुद्रांचे आमिष दाखवून आपल्या सावत्र भावाला विष देऊन ठार मारण्यास सांगितले. भावाचा मृत्यू झाला आणि नकुलने समाजात चांगले दिसण्यासाठी त्याच्यावर अंत्यसंस्कार केले. काही काळानंतर नकुलच्या घरी एका सुंदर मुलाचा जन्म झाला. नकुल आणि त्याची पत्नी खूप आनंदी होते. पण जेव्हा तो मुलगा मोठा झाला तेव्हा तो गंभीर आजाराला बळी पडला. नकुलने त्याच्या उपचारावर आपली अर्धी संपत्ती विकली. अंतसमयी तो मुलगा, जो प्रत्यक्षात तोच वैद्य होता ज्याला नकुलने विष देण्यासाठी पैसे दिले होते, म्हणाला, मी तुझा मुलगा नाही, तोच वैद्य आहे. तू मला 500 मुद्रांचे आमिष दिले होतेस. आता मी उपचाराच्या बहाण्याने ती रक्कम व्याजासहित वसूल केली आहे. असे म्हणून त्याचा मृत्यू झाला. नकुल ढसाढसा रडू लागला. यानंतर नारदजींनी महाभारतातील प्रसंगाचा उल्लेख केला. भीष्म पितामह बाणांच्या शय्येवर पडले होते आणि वेदना सहन करीत होते. भगवान कृष्णाने त्यांना सांगितले की 101 जन्मापूर्वी जेव्हा ते एक राजकुमार होते तेव्हा त्यांनी नकळत एका किड्याला किंवा सापाला काट्यावर फेकून दिले होते. तो किडा काट्यावर तडफडून मेला होता. भीष्मांचे पुण्यकर्म इतके प्रबळ होते की पापाचे फळ मिळाले नाही, पण आता कुरुक्षेत्रात त्या पापाचा उदय झाला आणि त्यांना बाणाची शय्या काट्यासारखी वेदना मिळाली. चार प्रकारचे पुत्र. नारदजींनी सांगितले की शास्त्रानुसार पुत्र चार प्रकारचे असतात. एक Runanubandh पुत्र, जे मागच्या जन्माचे कर्ज वसूल करण्यासाठी येतात. कर्ज पूर्ण होताच एकतर ते मरतात किंवा आई वडिलांना त्रास देतात. दुसरा पुत्र शत्रुपुत्र, पूर्वजन्माचा एखादा शत्रू जो बदला घेण्यासाठी पुत्र म्हणून येतो, तो आयुष्यभर आई वडिलांना मारहाण करतो आणि सतावतो. तिसरा पुत्र Udasin putra, ज्यांना आई वडिलांच्या सुखदुःखाशी काही देणे घेणे नसते, लग्नानंतर ते वेगळे होतात. चौथा पुत्र Sevak Putra, ज्यांनी मागच्या जन्मात निस्वार्थ सेवा केली असेल ते या जन्मात Sevak Putra म्हणून येतात आणि आई वडिलांची खूप सेवा करतात. निष्कर्ष पाहूया. ज्या पुत्राचा मृत्यू वडिलांच्या आधी होतो ते अनेकदा ऋणानुबंध किंवा शत्रुपुत्र असतात, जे आपला हिशोब पूर्ण करून निघून जातात. म्हणून मनुष्याने नेहमी चांगले कर्मे करावीत, कोणाचेही मन दुखावू नये आणि निस्वार्थ भावाने सेवा करावी, जेणेकरून पुढच्या जन्मात त्यांना उत्तम संतान आणि सुख प्राप्त होईल. समापन. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये जय श्रीकृष्ण नक्की लिहा. धन्यवाद. राधे राधे.